आज अशाच एका अद्भुत आणि दिव्य स्वप्नाविषयी मी आपल्यासमोर गुरूंच्या आज्ञेने आणि त्यांच्या मार्गदर्शनाने बोलत आहे. मला एक स्वप्न पडलं होतं. त्या स्वप्नामध्ये आता हयात नसलेली माझी आई आली होती आणि ती मला घाईघाईने कुठेतरी चलण्यासाठी सांगत होती. मी तिला विचारलं, आपण कुठं जायचं आहे? ती फक्त म्हणत होती की लवकर चल, लवकर चल. आणि चालत असताना मी माझ्या डाव्या बाजूला पाहिलं तर तिथे अतिशय सुंदर अशी हनुमंतरायांची मूर्ती मला दिसली. पुढे काही अंतर चालून गेल्यानंतर वाटेत नदी लागली आणि त्या नदीला प्रचंड पूर आलेला होता आणि पुरामुळे नदीचं पाणी लाल झालेलं होतं. हे स्वप्न मी पाहिलं आणि नेहमीप्रमाणे मला जे नेमून दिलेलं माध्यम आहे त्या माध्यमाकडे मी हे स्वप्न प्रश्न स्वरूपात विचारलं. तिथून जे मार्गदर्शन आलेलं आहे ते केवळ अवर्णनीय आणि बुद्धीच्या पलीकडचं आहे. दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील एक छोटंसं गाव आहे पट्टवर्ती. या गावामध्ये हनुमंतरायांची मूर्ती आहे, मंदिर आहे. तिथे जाऊन त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे असा तो आदेश आला होता. नेहमीप्रमाणे आलेल्या आदेशाचं पालन करणं हे आमचं पहिलं कार्य समजून आम्ही दोघे पतीपत्नी पट्टवर्ती इथं जाण्यासाठी रवाना झालो. आम्ही तिथे पोहोचलो आणि जसं मी स्वप्नात पाहिलं होतं अगदी तसंच मंदिर, तशीच हनुमंतरायांची मूर्ती तिथे मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिल्यानंतर गुरुकृपेची पुन्हा एकदा मला प्रचिती आली. अतिशय छोट्या गावामध्ये हे मंदिर आहे. जनमानसामध्ये फारसं कुणाला माहिती नसलेलं हे मंदिर शोधण्यासाठी आम्हाला थोडा वेळ लागला होता. मंदिर परिसर फिरत असताना मंदिराच्या मागच्या बाजूलाच दृष्टीस पडली ती म्हणजे तुडुंब भरून वाहणारी नदी आणि त्या नदीचं पाणीही स्वप्नात जसं पाहिलं तसंच लाल होतं. आता मात्र खात्री पटली की आपलं जे आयुष्य आहे ते सद्गुरूंच्या म्हणण्याप्रमाणे किंवा ते जशी दिशा देतील त्याप्रमाणे चालत पुढे जाणार आहे. कुठेही बुद्धी न लावता, स्वतःची अक्कल न पाजळता जे जे समोर येतंय ते फक्त साक्षी भावानं, विनम्र भावानं ग्रहण करत जायचं हे त्या क्षणी ठरवलं आणि ते आजही पाळतो आहोत.